टी टी ची टी. सामान ठेवून दे तिथे बाजूला काय. चिंटी एक्साइटेड एक्साइटेड एक्साइटेड. ओय, हे घे.
हे काय?
चल चलो चलो चलो, ठीक आहे.
चल घरात, चल घरात नाही, रूम मध्ये.
मी एंट्री एंट्री करून आलो.
बाहेरचं पण मस्त घ्यायला.
किनोची मस्ती चालू झाली आल्या आल्या. This people are checking out the room.
प्रत्येकाला वेगळं बोलाय काय?
हो, इकडे एक बेड आहे. आधी पूल दाखवते. इकडे पूल आहे. थांब, खोलू नको, किनो जाईल. हा आमचा घुसेल हिरो तिकडे, म्हणून आम्ही खोलत नाही. आणि इकडे वॉशरूम आहे आणि इकडे वरती अजून एक बेड आहे.
हा बघ, हा बघ, इथं बघ.
हा, इकडे एक बेड आहे, असं इकडे आहे.
त्याला वर ये.
किचू, हाय बाबू. <laughs> त्याला भीती वाटते या स्ट्रीप आहेत ना शिड्या.
गेलेला वर.
कधी आता आल्यावर? अरे बापरे
अर्धा अर्धा झाला असेल.
बाबू, कशा वाटतं तुला? यांचा टीव्ही आल्या आल्या. बाचू वेट.
वेट.
किनो सकाळपासून जेवला नाहीये. किनोचा टाइम तसं जेवायचा दहा साडेदहा अकराच्या आसपास तो जेवतोच ऑलमोस्ट मोस्टली. त्याला आता खूप भूक लागली कारण एक वाजलेत. त्याची तयारी चालू आहे जेवणाची.
अजून एक.
एक काम कर, आधी एक दे त्याला, त्याच्या पोटाला थोडासा आधार होईल, मग दुसरं देऊ तोपर्यंत. बाबूला भूकी लागली होती.
फोड मानसी ते ह्याच्यात आहे थोडस.
चलो, तो जेवतो तोपर्यंत आम्ही एंट्री करून येतो.
किरो, चल चल चल
किनो आहे बा, प्रतीक चालला. तुझा पूर्ण मतो येतो. जा बच्चू, गो गो गो, चलो चलो चलो.
चल, ये ये, चलो ये. किरो.
बापरे बापरे, घाबरतोय पण चढतोय. बापरे बापरे.
हो,
तुला
हे बघ, हे बघ, हे बघ.
उतरताना थोडा त्रास होतो त्याला.
प्रतीक, उतरताना बेल्ट पकडून आणा.
बेल्ट पकडून आणा.
बर, हा.
बच्ची येते का ग?
वेट वेट,
सावकाश घ्या, उतरताय.
घाबरतोय बघा. तर आपल्याला रात्री खाली झोपावं लागेल. बेल्ट पकडून ना घे.
तो मी हात.
मी असं पाहू नाही शकत आहे कॅमेऱ्याकडे, पण तुम्हाला जर व्ह्यू दिसत असेल मागे तर धरण आहे मागे, मस्त दिसतंय का?
हा आमचा विला. इकडे किनो राऊंड मारतोय. किनोला मस्त जागा आहे मोकळी फिरायला. आणि हे इकडे असं मस्त छान धरण. मोकळी जागा भेटली का किनोला मज्जा वाटते फिरायला. फिरतोय मस्त एकटाच.
ते कसं
बच्चू, प्रतीक आवाज दे.
की ना, चलो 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 चलो.
कुठे कुठे कुठे? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. जाऊन यायचं का आपण पाण्याकडे? आ नाहीये इकडून. ती वाली आहे का प्रतीक? तिकडून आहे. इथून जायचं का खालून असं साईडने? इकडून जाऊ मावशी साईडने. अच्छा, धरणाच्याकडे धरणाकडे चाललो होतो पण रस्ता चुकला. गाडी
तिथनच जाते का? फोर व्हीलर जाते का?
बाईक बाईक म्हणत असतील रे.
चार चाकी गाडी पायी जाता येते ना तिथनं.
हा, तर मी हे सांगत होती की आता दोन अडीच वाजलेत आणि इकडे एवढं ऊन आहे.
चलो
बघतच असाल तुम्ही माझ्या फेसवर किती ऊन पडतंय, पण हवा खूप थंड चालू आहे इथे एवढ्या उन्हात पण.
येती.
हा बघा, होऊ दे खराब, काही नाही होत. आणि आम्ही चाललोय आता धरणाकडे. जर पॉसिबल असेल तर किनोला आम्ही तिथे स्विमिंग करवणार आहे. मला घाम येतोय खूप, कारण ऊन आहे पण थंड हवा आहे, पण तरी ऊन पडतंय, चेहऱ्यावरचा घाम येतोय. हेच आम्ही सगळे आहोत माळशेजकडे. आता जिथे आम्ही आहोत तिथून आणखीन दोन चार किलोमीटर पुढे गेलं की माहेरच्या कुल माझी जी माहेरची कुलदेवी आहे त्यां तिचं मंदिर आहे देवीचं तिथे, तर तिकडे आम्ही येत असतो दर्शनाला. नवरात्रीत वगैरे अष्टमीच्या दिवशी वगैरे आम्ही दर्शनाला येत असतो. तर तिकडे आलो की तिथून पण हे धरण असं फाईव्ह मिनिट्स वॉकिंग डिस्टन्स आहे. तर तिकडे पण तेव्हा पण आम्ही किनोला पोहायला वगैरे घेऊन जातो तिकडे आणि मग दर्शन वगैरे घेऊन रिटर्न मुंबई. ह्यावेळेस पहिल्यांदा असं आहे की आम्ही माळशेजमध्ये स्टे करायला आलो आहे आणि मुद्दाम आम्ही धरणाजवळ घेतलं सो that किनोला पण स्विमिंग करता येईल, कारण त्याला आवडतं अशा ओपन पाण्यामध्ये स्विमिंग करायला. त्याला पूलमध्ये वगैरे जनरली आवडत नाही स्विमिंग करायला, त्याला असं मोकळं छान वाटतं. तर आम्ही त्याला आता घेऊन चाललो आहे. दमायला झालं थोडंसं चालून आणि मग परत रिटर्न आलो की लंच वगैरे करायचा आहे. ब्रेकफास्ट लेट केला होता आम्ही, सो म्हणून लंच पण लेट करणार आहे. किनोला मस्त मज्जा येते आणि मला भीती वाटते कारण थोड्याच वेळाआधी आमच्या ड्रायव्हर काकांना इथे खूप मोठा साप दिसला तिथे. सो मला थोडी भीती वाटते. मला अशी रेप्टाईल्सची भीती वाटते.
पण किनो मस्त फुल जोमात आहे. ह्या मॅडम पण आहेत. किनोचं सामान, किनोने जर का स्विमिंग केली तर त्याला पुसायला वगैरे टॉवेल लागेल, तर त्याचं खूप सामान आहे. आमच्यापेक्षा जास्त सामान किनोचं आहे. म्हणजे अगदी लहान बाळासारखं खाण्यापिण्यापासनं तर टॉईजपासनं सगळं घ्यावं लागतं आम्हाला कुठे जात असेल तर. प्रतीक ना असं वाटतं जसं ते गावाकडचे लोक बैल वगैरे घेऊन जातात ना चरायला, तर त्याची मोठी दोरी असते त्यांची, तसा वाटतोय प्रतीक. कारण लीश मी मुद्दाम मोठी आणली आहे, सो that हा पाण्यात गेला तर त्याला थोडं नीट पोहता येईल. केवढी मोठी दोरी आहे बघा. प्रतीक दोरी दाखव एकदा. हां, एवढी मोठी दोरी आहे, त्याच्या हातात गुंडाळलेली पण आहे अजून थोडी. मला खूप भीती वाटते इथे, मला साप बीप वगैरे याची खूप भीती वाटते.
हे बा आला.
ए गप ना मानसी, मूर्ख. किनोला आता असं झालंय तो कधी पाण्यात जातोय, त्याला दोन मिनिटं पण दम निघत नाहीये की थोडं खाली पोचू आणि मग तो पाण्यात जाईल.
पोहायला पाहिजे असं.
पोहेल ना, थांब ना, त्याला जाऊ तर दे, त्याला थोडं ॲक्लिमटाईज तर होऊ दे. ते बघ, ते बघ लागला पोहायला. अगं माझी बबी, ए माझी सोनी, बाबू ग्रास नाही खायचा.
ए पाणी खाईल तो. हा, लु- लुचून ते.
मम्मी तू थांब जरा, तो करतो त्याच्या अंदाजे. लाईक it बाबी. <laughs> बाबू ग्रास खाऊ नको हं, सोनू.
चप्पू मारताय.
अरे वा किती मस्त.
ए जलपरी,
जलपरा. जा बाबू, लीश लांब आहे सोनू आपली, जा.
ये पा मानसी, थोडस पाण्यात आहे ना.
माझी जीन्स ओली होईल.
अरे सुकवून टाक. अरे फोल्ड कर ना वर, थ्री फोर सारखं कर ना त्याला कन्वर्ट, फोल्ड करून टाक.
जीन्स फोल्ड करतो, टॉवेल ठेवून दे ना तिकडे मम्मीकडे.
घड्याळ बघ घड्याळ.
लीश सोड थोडी, लीश सोड. अरे वा किती मस्त करते.
आज चांगला झोपणार आहे जाम.
हो जरा दूर.
दमी माझी बाबी, दमी दमी.
Good boy, good boy बडी.
चल आज चल. पाय सांभाळ.
हाय मैं बच्चा कितना सुंदर लग रहा है.
सगळं ते घाणपाणी तोंडात गेले.
ए गोल्डन फिश.
काहीतरी ते दोन पक्षी बघ, काहीतरी ते दोन पक्षी बघ, घे त्यांना. पोहा पोहा दमी आली. इकडे इकडे ए.
ठीक आहे बबी,
<laughs>
थांब थांब, wait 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 wait.
Two minutes थांबते भाभी.
अरे अरे पोटात अडकलेली.
लीश अडकली आहे टेल मध्ये.
No no
ए ते नको.
<laughs> झाड तोडलं.
त्याला दम लागतो.
बच्चू टू मिनिट्स वेट कर सोनू.
पिल्लू पाणी
लीश मस्त आहे ना मम्मी, मोठीच्या मोठी. आपल्याला पाण्यात जावं नाही लागत, स्विमिंग नाही येत तरी काही टेन्शन नाही.
पाणी पी, पाणी खातोय तो.
पाणी खात नसतात.
नाही करतोय तो आता.
असं असं करतोय.
अच्छा. ए बाबी, असं नाही करायचं.
ते अडपट आहे रे. राम जात.
ममडे, कसं वाटतंय तुला?
अगदी छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय आणि पुष्कळ
भाषा नाही द्यायचंय.
गप ना ग.
काय सा ब- शब्दामध्ये सांगता येत नाही की कसं वाटतंय.
बापरे, एवढं काय तुला काय अचिव्हमेंट अवॉर्ड भेटलाय का?
बरेच दिवसांनी आलोय. <laughs> बरेच दिवसांनी आलोय.
लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड.
निसर्ग सौंदर्य फारच छान आहे.
शब्दात नाही सांगता येते काय वाटत. ए तिकडे जा.
ही निबंधासारखं सांगते, निबंध नाही म्हणायचा मम्मी तिला. इन शॉर्ट असं म्हणायचं की आम्ही आम्ही अशा ट्रिपला पहिल्यांदा आलोय. आम्ही असं कधी जात नाही स्टेला वगैरे कुठे, आणि जरी गेलो तरी देवदर्शनाला जातो मोस्टली.
हम्म. तसं स्टेला वगैरे जात नाही.
हे आमचं पहिलं आहे असं की जिथे आम्ही फक्त असं एन्जॉय करायला आलोय, देवदर्शन वगैरे काही नाहीये.
आमच्या किनूची गंमत बघा काय काय चाललंय ते.
इकडे पप्पा आहेत. ओ, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप मस्त.
तुला का?
थोडं वेगळं.
बेस्ट.
हटके हटके नाही, हे लोक करत असतात, आपण नाही केलं, आपण फर्स्ट टाइम करतोय.
किनूला वाटलं काहीतरी हलतंय इथे.
बाबू, स्टोन आहे बाबी.
ए
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
You know you know
चल
पाणी प्यायचं
no come
चल पाण्यात चल.
त्याला, पाणी
here.
तिकडे तिकडे तिकडे.
बॉटल पाहिजे त्याला.
त्याला, पाणी प्यायचंय.
Bottle पाहिजे त्याला.
बाबा,
नाही नाही, बॉटल
नाही, त्याला बॉटल पाहिजे.
बॉटल लपवा, बॉटल लपवा बाप्पा.
नाही, त्याला वाटतं खेळायचं.
बॉटल लपवा.
चलो गो.
खेच प्रतीक.
चलो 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 चल चल, ये इकडे चल.
एवढं पाणी आहे तिथे, बॉटलच्या पाण्याचं काय करतो?
चलो ये.
जा प्रतीक चालला, प्रतीक
नाही नाही.
चल चल.
चालला, प्रतीक चालला.
ते बघ गो.
भिजवलं मला पण त्याने. <laughs>
झालं वाटतं आता.
दमलाय हा तो, लगेच दमतो तो.
हे बघ काय
ये,
त्याला वाटलं हे तोंडात पकडायचंय, आता तो शोधत बसेल.
आता डीप मध्ये गेला बघ.
खूप मजा येते त्याला असं इकडे पोहायला.
आता डीप मध्ये गेला बघ.
त्याला पूल मध्ये नाही आवडत, असं खूप भारी वाटतं.
भेटला का? दिसला? कुठे गेला?
ती फ्रिस्बी आणायला पाहिजे होती पण आहेच नाही.
कुठे गेलं मम्मी? पेट पॅरेंटिंग हे सोपं नसतं गायत्री, कळतंय का?
येस.
तुम्ही रोज एक्सरसाइज नाही केली तरी चालतं, एवढंच करा, आपल्या पेटला स्विमिंग करून द्या आणि त्याचे कामं करा. भरपूर एक्सरसाइज होते दिवसभरात.
चला आता जाता जाता सुकेल तिथे, परत धुऊया पाणी.
थांब ना, थोडस पाणी गळतंय ग.
ह्याचं बघा, स्विमिंग
बाबू, मजा आली.
याच्याने निघतं पाणी.
स्विमिंग करून हा बिलकुल पोज देऊन, रॉयल पोज देऊन उभा आहे. बाकी चार लोक त्याच्या मागे लागले आहेत कामं करायला त्याचे.
माझे पकड. ए, ए, वेट. घाईच लई या पोराला सगळ्या गोष्टींची.
तुला बॉटल दिसते.
चला चला.
पोलर बेअर सारखा दिसतोय.
त्याला प्रतीकडे द्या, प्रतीक सांभाळतो बरोबर.
ए
ते बघा, ते बघा, मस्ती बघा त्याची मस्ती.
हा आमचा स्टे. इकडे आम्ही राहतोय. ते जे विला आहे तो हा वाला फर्स्टवाला तो घेतलाय आम्ही. साहेब पोचलेत आमचे. स्विमिंग करून दमलाय खूप तो आणि आम्ही चालून दमलोय. मम्मी दमली ना? माझी मम्मी म्हातारी झाली आहे, पण ही पण दमली आहे, एवढी जवान आहे तरी. कोणती माई? रखुमाई हळू चालते का?
ऑर्डर देऊ का काय ते?
मी अजून पूल नाही.
दोन प्लेट घेतल्यात मम्मी तू.
काढते ना.
अरे वा, नॉनव्हेज जेवण.
Lunch with view. मी पण आहे इथे.
दे प्रत्येकाला दोन दोन.
सगळ्यांना एवढी भूक लागली की कोण व्हिडिओमध्ये पाहतच नाही. एक तास वाट पाहिली आम्ही हे जेवण यायची. आमचं जेवण झालंय, पण आता आम्ही पूलमध्ये चाललोय.